निष्क्रिय ठरलेत असं म्हणायला विश्वासाने अपेक्षेने मोठ्या मनाने प्रेमापोटी या जनतेने भाजपला पंतप्रधान मोदींकडे बघून मतदान केलं पहिले उमेदवार जे होते ते निष्क्रिय ठरल्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली आणि म्हणून ते उमेदवार बदलावे लागले सत्ता असून सुद्धा पंतप्रधान असून सुद्धा निधी असून सुद्धा ही शोकांतिका आहे की सोलापूरसाठी आहे ते काही करू शकले नाहीत आणि म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये दुसरा उमेदवार द्यावा लागला परत जनतेने खर तर दोन हजार चौदा मध्ये जे खोटं सांगितलेलं की पंधरा लाख देणार आहे त्या आधारावर जनतेने मतदान केलं पण दोन हजार एकोणीस पर्यंत पंधरा लाख जमा झाले नाही अनेक त्यांनी दिलेली वचन त्याची पूर्तता करू शकले नाही तरीही लोकांनी त्यांना दुसरा चान्स दिला आणि पुन्हा एकदा त्याच लोकांचा वापर मत घेण्यासाठी खोट सांगून दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने विश्वासघात केला दुसरा उमेदवार निवडला आणि आज दोन हजार चोवीस मध्ये त्या उमेदवाराने काही काम केलं नाही त्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली अतिशय निष्क्रिय ठरले आणि तिसरा आणि उपरा द्यावा लागतात ही शोकांतिका आहे की सत्ता असून सुद्धा तुम्हाला उमेदवार बदलावे लागतात कारण का त्यांनी काही काम केलं नाही एकदा पण लोकसभा लोक लोकसभा सहा तालुके मतदान करतात एवढी मोठी लोकसभा काय छोटी गोष्ट नाहीये लोकसभा उमेदवार निवडून आणणं लोकसभेवर खासदार पाठवणं छोटी हो गोष्ट नाहीये सत्ता तुमची असताना सगळं तुम्ही असतात तुमचं असताना तुम्ही सोलापूर साठी कोट्यवधी निधी आणू शकला असतात तर तुम्ही काहीच केलं नाही फक्त लोकांचा वापर केला सत्तेत आला सत्तेची मजा घेतली आणि तुमच्या ह्या मानसिकतेमुळे सोलापूरला वीस वर्ष वर्ष मागे जावं लागलं हे माफ करणार नाही आणि आज काही जण म्हणतात की आम्ही फक्त आठ दिवस येतो लोकांमध्ये फिरतो आणि आम्हाला मतदान मिळतं म्हणजे तुम्ही लोकांना इतकं कमी नेमता का तुम्ही लोकांचा किती अपमान अजून करणार लोक अजून किती त्रास सहन करणार आणि तुम्हाला खरंच वाटत की एका एका चेहरा दाखवून आज लोक तुम्हाला मतदान करणार दोनदा चान्स दिले आणि तुम्ही त्याच लोकांना धोका दिला पण लोक मला नाही माझा कारण मी तुमच्या माध्यमातून लोकांना आवाहन करतो की आज महाविकास आघाडी तुमच्या समोर ही प्रेस कॉन्फरन्स घेतली नसते तो महाविकास आघाडी गावोगावी पारोपाडी तांद्या तांद्यावर झोपडपट्टी झोपडपट्टी जर आम्ही नाही गेलो तर बीजेपीची जी वस्तुस्थिती आहे ती लोकांसमोर कोण सांग कारण तर ते समोर बघता खोट्या बोलतात रेटून बोलणार पण जो त्रास आहे मग तो शेतकऱ्यांच्या मनात असेल कामगारांच्या मनात असेल युवकांच्या मनात असेल महिलांच्या मनात असेल तो त्रास आज आपल्याला दिसून येत नाहीये नंतर ना, बीजेपी तो गाबायचा प्रयत्न करते आणि म्हणून मी म्हणते की चळवळ आणि म्हणून तिथे महाविकास आघाडीचा भूमिका अत्यंत महत्वाची ठरते ज्या शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांना खोटं आश्वासन देऊन बीजेपीने मतदान घेतलं आज तोच शेतकरी अन्नदाता शेतकरी सर्वात त्रस्त आहे मग जीएसटी माध्यमातून ना असेल आज ठिकाणी पाणी नाही आहे त्यात जीएसटी राक्षस आहे त्यात महागाई वाढली पीक विमा मिळत नाही असून गावोगावी उद्याची जो शेतकरी अन्न अन्नदाता आहे जेव्हा तुम्ही त्या शेतकऱ्याच्या स्फोटावर पाय देतात तेव्हा लोकशाहीमध्ये ह्याच्यापेक्षा मोठा भाग असू शकतो ज्या युवकाने तुम्ही आश्वासन दिलेलं की दोन दोन कोटी नोकरी देणार तुम्ही वर्षाला आज प्रत्येक गावामध्ये एक सुद्धा युवकाला हो नोकरी नाहीये उलट जो शासकीय नोकरी होता त्याची ते, पण नोकरी केली कारण काही सगळेजण खाजगीकरणाकडे खासगीकरण करून यांचं आरक्षण संपवण्याचा कट कारस्थान आज आपल्याला दिसतं आरक्षणाच्या माध्यमातून फक्त गाजर दाखवले हो जातात आमचे माईक बंद केले जातात एसआयटी इन्क्वायरी लागली जाते ह्याचा आम्ही निषेध या ठिकाणी करतो सोलापुराची विमानसेवा फी साहेबांनी देखील देखे कधी असे शब्द वापरत नाही पण त्यांच्याकडून असे शब्द वापरण्यात आले चिमणी पाडायचं नाटक केलं एवढी असंख्य पूर्ण जे साखर कारखान्यावर अवलंबून होती त्यांना उद्ध्वस्त केलं मी चॅलेंज दिलेलं सात महिने ते सहा महिने ते चिमणी पाडणार विमानसेवा सुरू करू शकणार आज सात महिने झाले चिमणी पाडून विमानसेवा सुरु होण्याचे काहीही निशाण त्या ठिकाणी आपल्याला दिसून एक फक्त फोन कॉल लागतो विमानसेवा सुरू करण्यासाठी आणि तीच विमानसेवा जेव्हा काँग्रेस नक्कीच होती जेव्हा शिंदेसाहेब खासदार वगैरे सोलापूरात सुरू होते ते तेव्हा ते आणलेला तेव्हाच उशिनीची पाईपलाईन आणलेली तेव्हाच दुहेरी पाईपलाईनच ते काम दहा वर्ष यांनी काय केलंय आणि तुम्ही तसं गणित मी जर पूर्ण गणित तुमच्या समोर ठेवत पण नाही पण तसं भाजपचे खासदार सोलापूरात पंचवीस वर्ष होते आणि काँग्रेसचे दहा तरीही जेवढी कामं झाली तेवढी काँग्रेसचे पंधरा ही काँग्रेसच्या पंधरा वर्षा झाली भाजपच्या पंचवीस वर्षात एकही काम सोलापूर शहरासाठी सोलापूर जिल्ह्यात झालं नाही